भेटायला आला पहा लाड लाड लाडोबा, भेटायला आला पहा लाड लाड लाडोबा, शब्दांचे बोट धरून आला जणू चांदोबा. भेटा.
नमस्कार बालमित्रांनो, मी रसिका. मी आज तुम्हाला लाडोबा प्रकाशित नागेश शेवाळकर लिखित पवनपुत्र हनुमान या पुस्तकातील एक गोष्ट वाचून दाखवणार आहे. तुम्हाला गोष्ट आवडल्यास आपल्या मित्रांना नक्की पाठवा बरं. आणि पवनपुत्र हनुमान हे पुस्तक घरपोच मागवण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये माहिती दिलेली आहेच. हनुमानाच्या हृदयी श्रीराम. रावणाचा पराभव करून श्रीराम श्रीलंकेतून अयोध्येत परतले. त्यांच्यासोबत लक्ष्मण, सीता, बिभीषण, सुग्रीव, अंगद, नळ, नीळ, जांबुवंत यांच्यासह रावणासोबत झालेल्या युद्धातले सारे वीर होते. अयोध्येतल्या नागरिकांनी श्रीरामांचे जोरदार स्वागत केले. भरताच्या विनंतीनुसार श्रीराम सीतेसह सिंहासनावर बसले. वसिष्ठ ऋषींनी दोघांना राज्याभिषेक केला. तेव्हा श्रीरामांचा जय जयकार झाला. पुष्पांचा वर्षाव झाला. वाद्यांचा गडगडाट झाला. जमलेल्या सर्वांनी श्रीरामांसह सीतेचा विविध अलंकार, वस्त्र देऊन सत्कार केला. श्रीराम जमलेल्या पाहुण्यांसोबत आनंदानं जेवायला बसले. नंतर श्रीरामाने बिभीषण, सुग्रीव यांच्यासह सगळ्या वीरांचा वस्त्र अलंकार देऊन सत्कार केला. परंतु एका योद्ध्याला, परमभक्ताला श्रीराम विसरले की काय अशी चर्चा सुरू झाली. कारण श्रीरामाने हनुमानाला कोणतेही बक्षीस दिले नाही. ती चर्चा ऐकून सीतामाईने हनुमानाला जवळ बोलावले. स्वतःच्या गळ्यातला मोत्याचा हार हनुमानाच्या गळ्यात घातला. हनुमान बाजूला जाऊन बसला. त्याने त्या हारात गुंफलेले मोती काढून फोडायला सुरुवात केली. फुटलेला मणी तो फेकून देऊ लागला. हे सगळं पाहून सुग्रीव त्याच्या जवळ जाऊन म्हणाला, हनुमंता, मातेने किती छान भेट तुला दिली आहे. तू हारातले मोती फोडून का टाकतो आहेस? मातेने दिलेल्या हारामधील मोत्यामध्ये श्रीराम आहेत का हे मी पाहतो आहे. मला एकाही मण्यात श्रीराम दिसत नाहीत. ज्या वस्तूमध्ये श्रीराम नाहीत ती वस्तू मला आवडत नाही. हनुमान म्हणाला, अरे वा, आता मला एक सांग, तू श्रीरामाची हृदयापासून भक्ती करतोस, मग तुझ्या हृदयात श्रीराम आहेत काय? ते कधी कुणी पाहिले आहेत काय?
सुग्रीवाने विचारले. ते ऐकताच हनुमानाने श्रीरामांकडे पाहिले, त्यांना नमस्कार केला. मग कुणालाही काहीही समजायच्या आत त्याने दोन्ही हातांनी स्वतःची छाती फाडली. तेव्हा उपस्थितांना आश्चर्याचा धक्का बसला. हनुमंताच्या हृदयात सीतेसह श्रीराम बसले होते. हे दृश्य पाहून सर्वांनी श्रीरामांसह हनुमानाला वंदन केले. श्रीरामाने हनुमानाला हृदयाशी धरले. जमलेले पाहुणे अत्यंत समाधानाने परतले. हनुमंत मात्र श्रीरामाच्या सेवेसाठी अयोध्येतच राहिला.